लय लांब गेला मास.
हे बघा, फुल साईज रहू. नमस्कार मित्रांनो, मी आहे निखिलेश डोंगरे आणि तुम्ही बघत आहात एन डी फिशिंग. तर मित्रांनो, आज आपण कार फिशिंगसाठी आलेलो आहोत आणि आपल्याला आज इन्व्हाइट केलं आहे. आपल्यामध्ये आहे अनिकेत दादा आणि तसंच फिरोज दादा देखील आहे.
हाय.
ह्या दोघांनी आपल्याला इकडे इन्व्हाइट केलं आहे आणि बघू आपल्याला किती रहू, किती सपरनेस, किती कटले हे मासे भेटतात ते. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी चॅनलवर नवीन असेल त्यांनी
लाईक लाईक सबस्क्राईब करा.
सब करा, लाईक सबस्क्राईब करा.
लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you. तर मित्रांनो बघा, आपण सुरुवातीला चारा बनवूया. तर हे बघा, आपण घरनं चारा बनवून आणला तो हा आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला हे पावसुद्धा टाकायचे बघा. तर सुरुवातीला आपण आता चारा घेऊया एका कॅरी बॅगमध्ये किंवा पॉलिथिन बॅगसुद्धा बोलतो आपण त्याला. लागेल तेवढाच घ्या मित्रांनो, जास्ती नका घेऊ. त्याच्यामध्ये बघा आपण हे बन पाव आहे ते क्रश करून टाकणार आहे. घ्या असं जवळ, असं घ्या. हे बघा, असे क्रश करायचे ते, असे एकदम हाताने क्रश करू शकतो आपण ते. बघा क्रश करून झाले. आता व्यवस्थित आपण हाताने मिक्स करू ते. जवळ दाखवा दादा, इकडं वरनं दाखवलं तरी चालेल, असं असं वरनं असं जवळ थोडं या अजून जवळ. हे बघा व्यवस्थित मिक्स झालंय. आता हे नदीचंच पाणी आहे, त्यात आपण आपल्याला मिक्स करायचं आहे. गरजेनुसार हळूहळू टाका.
तुम्ही माझ्या चॅनलवरती हा चाऱ्याचा व्हिडिओ बघू शकता. एकदम इफेक्टिव्ह चारा आहे हा. हे बघा, चारा झाला एकदम मस्त झाला एकदम. तर चला आपण फीडर भरून कास्ट करूया. हे बघा, हे बघा मित्रांनो, हे फीडर आहे आपलं आणि हे हँडमेड पॉपअप रिग आहे येलो कलरच्या, बघू शकता. तर बघा, असं फीडर भरू आपण सुरुवातीला. बघा, फीडर भरलाय. हे जे पॉपअप रिग आहे त्याच्यामध्ये आपण हुक करू, म्हणजे गुंतणार नाही कास्ट करताना. तर बघा, हे रेडी आहे आपलं कास्ट करण्यासाठी. कट. तर बघा मित्रांनो, हे रेडी आहे. आता आपण कास्ट करू. या भैया जवळ इकडं, ह्याच्यावर दाखवा, ह्याच्यावर, हे ह्याच्यावर. बघा मित्रांनो, जेव्हा आपण कास्ट कराल तेव्हा ह्याचा ड्रॅग नेहमी लूज करून ठेवत जावा, नेहमी लूज करून ठेवा. करू करू.
तर मित्रांनो बघा, तीन सेटअप आपले टाकून झाले. तर मित्रांनो काहीतरी स्ट्राईक झाली आपल्याला. मोबाईल असा करा थोडा, हा हा पूर्ण आडवा करा, आडवा. हा बरोबर, असंच राहू दे. अजून दिसलं नाही काय?
सपरनस आहे.
कसा अनुभव? हा
येऊ का त्याला?
हा घ्या. ते गाठ खोला पहिले, गाठ, ती खालची गाठ खोला.
अनुभव लय डेंजर आहे दादांचा.
जवळ पुढे नका जाऊ, जवळ येईल तेव्हाच घ्या. मित्रांनो बघा, सपरनेस लागला आपल्याला.
व्हायला गळत निघाला डायरेक्ट.
नाही निघतच त्याच्यात आल्यावर. दाखवा आता खाली. हे बघा मित्रांनो, सपरनेस एकदम मस्त साईजचं आहे. करा पण केला. हे बघा मित्रांनो, सपरनेस.
केलाय चालू.
हा तर मित्रांनो, ही दुसरी स्ट्राईक झाली आपल्याला आणि रहूची स्ट्राईक आहे ही. हे बघा रहू आहे, इकडं दाखवा, इकडं बाय जवळ झेल नाही जाता का माझ्याकडे? मागच जावं तसंच.
गॅस
बघा मित्रांनो, दुसरी स्ट्राईक रहू आहे. रोड धरता का इकडं? हे बघा मित्रांनो, रहू आहे हा. तर मित्रांनो बघा, पाचवी स्ट्राईक आहे.
झेलणं लय लांब राहिला आता. हो, लय लांब गेला मास.
हा ना भाई, झेल ना तो वळण इकडून. आता झेल ना आणा, टाका झेल ना इकडं. हे पळालं ना, ह्याच्यावर दाखवा मग.
चालतंय,
मित्रांनो बघा, आपल्याला ही पाचवी स्ट्राईक आहे दिवस दिवसातली. थोडं इकडून दाखवा असं, नाहीतर ते लोकेशन आहे. बस बस हा. आणि मोठा रव आहे मित्रांनो हा,
चांगली साईज आहे.
फुल साईज रव आहे हा. ड्रॅग चांगलाच पळवला होता त्याने.
चांगली साईज.
त्याच्यावर दाखव माशावरती. हे बघा मित्रांनो, मस्त मोठ्या साईजचा रहू आहे.
घ्या कडे घ्या आता.
आणू का जेलनी मी? आणि पाणी
कमी पाणी दारी उपळते. मस्त साईज आहे.
हे भाई असं महाग या का महाग
चला.
खाली बसा भाई असं. हे बघा फुल साईज रहू. ते ना काही होते हा भैया, इकडनं घ्या.
नाही येऊन देत.
तर मित्रांनो सातवी स्ट्राईक आहे. इकडेच येईल, इकडेच आणू आपण माशाला ह्या साईडला. तिकडंच येतात हा मासे.
<laughs> दारीने
हा इकडं गाडी.
पळाला. दादूस मोठा आहे.
हा आहे जरा मोठा. कसला काय मोठा, तेवढाच आहे.
तेवढंच आहे, तेच साईज आहे.
या दादा पुढं. थांबा थांबा थांबा
अरे रेल गुतली.
थांबा थांबा. तसं जर गुतलं तर जाईल मासा. थांबा, मी मारा म्हटल्यावर मारा. थांबा
थांब दोन मिनिट. घेतला.
दादांना, आपल्या रॉडवर लक्ष ठेवा.
करावं लागेल.
केलं का चालू?
हा हा.
हम्म.
तर बघा मित्रांनो आजची शिकार.
गांजवा असा फाटला तर रे कधी? हा, गांजवा असा फाटला तर कधी खाल्लं?
हम्म? नाही नाही फाटत नशीब.
बघा मित्रांनो आजची शिकार. हे वरती तर चल महाग, चल महाग. आपल्या रॉडकडे लक्ष ठेवा.
हा काय
फोटो काय व्हिडिओ चालूच ठेव. सगळे होते येते ना? बघा, एक दोन तीन.
ते नाही तर कमी करणार.